नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता कडक उन्हामध्ये सुद्धा 100% वाढणार गावरान कोंबडीचे वजन. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता उन्हाळ्यामध्ये कडक उन्हात सुद्धा 100% वाढणार गावरान कोंबडीचे वजन. पण असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्याने आता उन्हाळ्यामध्ये कडक उन्हात सुद्धा 100% वाढणार गावरान कोंबडीचे वजन? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता उन्हाळ्यामध्ये कडक उन्हात सुद्धा 100% वाढणार गावरान कोंबडीचे वजन. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की कडक उन्हामध्ये सुद्धा आपण उन्हाळ्यात 100% वाढवू शकतात गावरान कोंबडीचे वजन. पण असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्याने आता उन्हाळ्यामध्ये कडक उन्हात सुद्धा 100% वाढणार गावरान कोंबडीचे वजन, याबद्दल अधिक माहिती घेणार आहोत. पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की आपली मदत व्हावी म्हणून या ठिकाणी आपल्याला Risingstar parbhani अंतर्गत मार्गदर्शनाची योजना बनवण्यात आली आहे. आता चांद्यापासून बांध्यापर्यंतचा कोणताही सामान्य कुक्कुटपालक बांधव Risingstar parbhaniची ट्रेनिंग या ठिकाणी घेऊ शकतो. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांचा प्रश्न काय की सर, आम्हाला गावरान कुकुटपालन करायचं आहे, पण आमच्याकडे जागा कमी, आमच्याकडे भांडवल कमी, आमच्याकडे अनुभव कमी, आम्हाला खाद्य खर्च नियंत्रणात आणता येत नाही, आम्हाला कोंबड्यावर येणाऱ्या आजारांची भीती वाटते, आम्हाला पिल्लांचं उत्पादन हॅचरीमधून घेता येत नाही आणि सरते शेवटी मार्केटिंगही जमत नाही. मग असा कोणता उपाय आहे का की ज्यामुळे आम्हाला या सर्व असणाऱ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील? होय, या उपायाचं नाव आहे Risingstar parbhaniची ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये जागा कमी असू द्या, भांडवल कमी असू द्या, अनुभव कमी असू द्या, तुम्हाला असं मार्गदर्शन केलं जाते की ज्यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळते. जसं की खाद्याचा खर्च करण्यासाठी विविध पद्धती, कोंबडीवर आजार येऊच नये म्हणून कोंबडीचं आणि पिल्लांचं वेळोवेळी लसीकरण आणि आजार आल्यानंतर तात्काळ उपाययोजना, हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्लं यांच्या मार्केटिंगसाठी पूर्ण मदत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न. हे सगळं मित्रांनो आम्ही तुमच्यासाठी करत आहोत ऑनलाईन ट्रेनिंगच्या द्वारा. यामध्ये दुपारी 3 ते 8च्या दरम्यान काही समस्या आली तर लखन सरांचा जो संपर्क क्रमांक आहे 8421826262 कॉल करून प्रश्न विचारू शकतात आणि उत्तर मिळवू शकतात. त्यानंतर दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता माझी ऑनलाईन ट्रेनिंग असते, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा लेक्चर, पुन्हा वेदर बुलेटिन आणि प्रश्न उत्तर असतात, ज्यामुळे तुमच्या मनात एकही डाऊट राहत नाही.
आता आम्हाला तर जॉईन व्हायचं सर, कसं व्हायचं? तर लक्षात घ्या, तुम्हाला 8421826262वर कॉल करायचा आहे. लखन सर फोन उचलतील, उचलला फोन, त्यांना सांगा सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. त्यानंतर लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तुम्हाला तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. मग त्यावरती तुम्ही सगळं पाठवलं की चेक करून तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 पाठवलं जाईल. यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. आपला स्क्रीनशॉट आला की तुमचं ट्रेनिंगच्या प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन होईल आणि तिथून तुम्हाला सहकार्य केलं जाईल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा गावरान कुक्कुटपालनातून कमवण्यापासून तुम्हाला कुणीही वंचित करू शकणार नाही. आता काही जणांना गावरान कोंबडी पाहिजे, काही जणांना गावरान पिल्लं पाहिजे, काही जणांना इन्क्युबेटर मशीन पाहिजे. तुमच्या प्रत्येक समस्येचं सोल्युशन आहे लखन लाड सर. 8421826262वर कॉल करा. तुम्हाला मशीन असू द्या, पिल्लं असू द्या, कोंबडी काय पण पाहिजे असू द्या, त्यांना संपर्क साधा, ते तुमची त्या ठिकाणी मदत करतील. तर बघा मित्रांनो, आता जी मूळ संकल्पना होती की जे गावरान कोंबडीचं वजन उन्हाळ्यामध्ये घटते, तर पहिल्यांदा आपण बघूयात की गावरान कोंबडीचं वजन उन्हाळ्यात का घटते. असा कोणता उपाय की ज्या उपायाचा वापर केल्यानं गावरान कोंबडीचं वजन या ठिकाणी उन्हाळ्यात 100% वाढू शकते, याबद्दल घेऊयात अधिक माहिती. तर बघा मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये बाहेरच्या वातावरणामध्ये उष्णता जास्त असते. ही उष्णता जेव्हा कोंबडीच्या संपर्कात येते तेव्हा कोंबडीच्या शरीरातील तापमान वाढायला लागते, कारण कोंबडी शीतरक्तपेशी असणारा पक्षी स्वतःचं तापमान नियंत्रण आणू शकत नाही, कारण तिला घाम ग्रंथी नाही. यामुळं तिच्या शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होऊन जाते आणि पाण्याचं प्रमाण कमी झाले की तिची संपूर्ण ऊर्जा या उष्णतेसोबत लढण्यासाठी वापरल्या जाते आणि त्यामुळे उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबडीचं वजन वाढण्याऐवजी घटताना दिसते. आता कारण आहे उष्णता. मग जर आपण या उष्णतेला कमी करण्यात यशस्वी झालो की 100% आपण उन्हाळ्यामध्ये कडक उन्हात सुद्धा गावरान कोंबडीचे वजन वाढवू शकतो. मग आपल्याला गावरान कोंबडीचे वजन वाढवायचे का? तर जास्त काहीच करायचं नाही, मी जे सांगतो तेवढं करा. तुमच्या गावरान कोंबडीचं वजन या उन्हाळ्यात वाढल्याशिवाय 100% राहणार नाही. तर बघा, सगळ्यात पहिली गोष्ट की तुम्ही पाणी किती देतात. तर दिवसभर आपल्या कोंबड्यांना या उन्हाळ्यामध्ये आपल्याला थंड पाणी द्यायचं आहे, नंबर 1. नंबर 2, आपल्या कोंबड्यांना जास्तीत जास्त आपण त्या ठिकाणी ताक पाजवा. ताकाने उष्णता कमी होते. उष्णता कमी झाल्यामुळे तिच्या शरीरातील जी ऊर्जा आहे ती या ठिकाणी उपयोगाला कुठं येते, तर स्वतःच्या शरीराचं वजन वाढण्यासाठी. मला सांगा, पचलं आहे जेवढं तेवढं जर ते उपयोगात आलं तरच आपली तब्येत वाढेल का नाही? म्हणजे कोंबड्यांची ते म्हणतात ना, खाया पिया लगेगा ही नाही, म्हणजे खाल्लं पिल्लेलं जोपर्यंत मानवणार नाही तोपर्यंत कोंबडी त्या ठिकाणी वजन वाढू शकणार नाही. आता कोंबडी खायली पण खाल्लेलं कुठं चालले, तर ते खाल्लेलं त्या उष्णतेसोबत संघर्ष करण्यासाठी चालले, बरोबर आहे.
म्हणून उष्णताच आपण जर कमी करण्यात यशस्वी झालो तर अडचणीचं सोल्युशन निघणार आहे. पहिलं झालं पाण्याचा वापर, दुसरं झालं मित्रांनो ताकाचा वापर, तिसरा आता करा कांद्याचा वापर. प्रति कोंबडी दिवसभर तुम्ही 20 ग्रॅम जर कांद्याचा वापर केला तर कांदा कोंबडीच्या शरीरातील पाण्याचं प्रमाण जे ते वाढवतो, उष्णतेचं प्रमाण कमी करतो आणि याचा रिझल्ट तुम्हाला 8 ते 15 दिवसात लगेच दिसून येतो. त्यानंतर मित्रांनो जे काही खाद्य द्यायले त्याच्यामध्ये ओलसर खाद्याचा वापर करा, हायड्रोपोनिक खाद्याचा वापर करा, पालेभाज्यांचा वापर करा, टरबूज, खरबूज, काकडी या असणाऱ्या फळांचा की ज्यात पाण्याचं प्रमाण जास्त यांचा वापर करा. आणि यांचा वापर केल्यानं टरबूज, खरबूज, काकडी याला काय करा, साफ स्वच्छ धुवून करून त्याला कट करून त्याला मीठ जर लावून दिलं तर डिहायड्रेशन आपल्या कोंबड्यांचं होणार नाही. आणि तुम्हाला सांगतो कोंबड्याची उष्णता आपोआप नियंत्रणात येईल, ज्यामुळं मित्रांनो तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी भासणार नाही. आता हे झालं मित्रांनो की काय करायला पाहिजे, खाद्याबाबतीत झालं, पाण्याबाबतीत झालं. आता जो शेड आहे त्या शेडला तुम्ही काय करा, पांढरा कलर असं मारून टाका, त्यामुळे उष्णता तिथं काही जास्त टिकणार नाही. वरच्या साईडनं तुराट्या, पराट्या, कडब्याच्या पेंड्या, काही वेला असली तर वरी सोडून द्या, म्हणजे काही पण करा, त्या ठिकाणी आतलं वातावरण थंड करा. आणि दिवसातून 5-7 बाऱ्या जर कोंबड्याच्या शरीरावरती आपण पाण्याचा स्प्रे फवारला तर तुम्हाला सांगतो कोंबडीचा जो संघर्ष आहे या उष्णतेसोबत तो बंद होईल. कोंबडीचा संघर्ष उष्णतेसोबत बंद झाला तर आपल्या कोंबडीचं वजन वाढण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. मग जर आपल्याला कोंबडीचं वजन या ठिकाणी वाढवायचं असेल तर या उपायांचा वापर करा. योग्य वेळी तुम्ही ORSचा वापर करा. जर पातळ संडास उन्हाळ्यात होत असेल, जर आपली कोंबडी अशक्त दिसत असेल तर तिला ग्लुकोजचं पावडर आठवड्यातून 2दा पाजत चला. योग्य वेळी औषधोपचारांचा वापर करा आणि कोंबडीला दुपारी 11 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत काहीच खायला घालू नका. नाहीतर काय होते की कोंबडीच्या शरीरातील उष्णता वाढते, ही उष्णता कोंबडीसाठी अपायकारक ठरू शकते. जर या असणाऱ्या उपयुक्त गोष्टींचा वापर आपण केला तर 100% तुम्हाला सांगतो कोंबडीच्या शरीरातील उष्णता कमी होईल, कोंबडीच्या शरीरातील पाण्याचं प्रमाण वाढेल. आणि तुम्हाला सांगतो जेवढं कोंबडीनं खाद्य खाल्ले तेवढं सगळं तिला मानवणार, ते योग्य पद्धतीनं पचन होणार आणि पचलेलं खाद्य उष्णतेविरुद्ध लढण्यासाठी वापरण्यात नाही आलं की आपोआप आपल्या कोंबडीचं वजन वाढणार. हा छोटासा उपाय आहे, छोटासा बदल आहे, ज्याचा वापर केल्याने उन्हाळ्यात 100% मित्रांनो आपल्या गावरान कोंबडीचं वजन या ठिकाणी वाढू शकतंय. याच संकल्पना मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सांगत असतो. या संकल्पनांचा वापर करून कित्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग, विकलांग व्यक्ती आणि वयस्कर मंडळीचे सदस्य आज लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. आपल्यालाही गावरान कुकुटपालन करायचं असेल व यातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. केवळ 500 रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये आपण आमच्यासोबत जोडले जाऊ शकतात. जोडले जाण्यासाठी तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा ट्रेनिंगमध्ये जॉईन व्हायचे.
मग लखन सर तुम्हाला काय करतील, व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड, नाहीतर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. तुमचा आला त्या ठिकाणी डिटेल्स की तुम्हाला फोनपे गुगल पे नंबर जो 8265088460 आहे तो पाठवला जाईल. त्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. तुम्हाला ट्रेनिंगच्या ग्रुपमध्ये सामील करण्यात येईल, ज्यामुळे आमचं मार्गदर्शन प्राप्त करून तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा गावरान कुक्कुटपालनातून कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. याचबरोबर आम्ही आपली मार्केटिंगमध्ये मदत व्हावी म्हणून 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप आपला जिल्हा आपले मार्केट या अंतर्गत तयार केले आहे. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील व्हायचं असेल तर तात्काळ तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ की कडक उन्हात सुद्धा उन्हाळ्यामध्ये आपण गावरान कोंबडीचे वजन 100% वाढवू शकता. याबद्दल काय आहे आपलं मत, काय आहेत आपले प्रश्न, कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत राहील. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या YouTube channel Risingstar parbhani मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.